श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मकर संक्रांत, तसेच उद्या षटतिला एकादशी देखील आहे आणि हा अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. आता मकर संक्रांत म्हटलं की या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. खरं तर हा सौभाग्याचा सण. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा सफल ठरतो. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली, जी काही सेवा केली तर त्या पूजेचे आपल्याला फळ मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आता मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती पूजा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. चुकूनही आपण राहू काळामध्ये पूजा करायची नाही. तसेच संक्रांतीच्या दिवशी असे काही नियम आहे की त्या नियमांचे पालन आपण केलंच पाहिजे. आपण जर त्या नियमांचं पालन केलं तरच आपल्याला पूजेचे फळ हे मिळणार आहे. तसेच या दिवशी काय करावे, काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. सुगड हा शब्द सुघट या संस्कृत शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ चांगल्या प्रकारे घडवलेला मातीचा घट असा होतो. आपली संस्कृती कृषीप्रधान आहे. नवीन पीक हाती आल्यानंतर त्याचा आनंद साजरा करण्यासाठी आणि ते पीक देणाऱ्या धरणी मातेचे आभार मानण्यासाठी सुगड पूजन केले जाते. सुगड हे सुबत्तेचे आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. यावर्षी सूर्य मकर राशीत प्रवेश करत असताना काही वेळा महत्त्वाचे आहे. पूजेच्या आदल्या दिवशी मातीचे सुगड स्वच्छ धुवून त्यांना वाळवून घ्या. त्यावर हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक किंवा उभ्या पाच रेषा काढाव्यात. घरातील देवघरासमोर किंवा पवित्र जागी पाट मांडावा. पाटाभोवती रांगोळी काढून त्यावर तांदळाची रास ठेवावी. त्या राशीवर सुगडांची मांडणी करावी. सुगडांमध्ये प्रथम तिळगुळ टाकावे, त्यानंतर त्यात हरभरा, बोर, गाजर, ऊस आणि गव्हाच्या लोंब्या भराव्यात. वरून एक छोटी पंती किंवा छोटे सुगड झाकण म्हणून ठेवावे. सर्व सुगडांना गंध, फुले आणि अक्षता व्हाव्यात. पांढरा कापूस किंवा दोरा प्रत्येक सुगडाला गुंडाळावा. तसेच अखंड सौभाग्य प्रार्थना करावी. यावेळी हे लक्ष्मी माते, माझ्या घरात धनधान्याची कमतरता भासू देऊ नकोस आणि माझे सौभाग्य अखंड राहू दे अशी प्रार्थना करावी. पूजेनंतर शेजारील सुवासिनींना घरी बोलावून त्यांना वाण दिले जाते. वाण देताना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं. आता आपण अशा प्रकारे अगदी सुगडांची अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा करत असतो. पण पूजा करताना देखील आपल्याला काही चुका चुकूनही करायच्या नाही. आता आपण जेव्हा संक्रांतीची सुगड पूजा मांडत असतो तर पूजेच्या अगोदर आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे.
किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडावं. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. यासाठी घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाण्यामध्ये हळद टाकून हे पाणी आपण शिंपडावं आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो तर ती पूजा नक्की सफल ठरत असते. तसेच आपण ज्या काही बाहेरून वस्तू आणत असतो तर त्यावरती देखील हे पाणी किंवा गोमूत्र आपल्याला शिंपडायचं आहे. कारण की आपण भरपूर वस्तू बाहेरून आणत असतो आणि त्या वस्तूंना अनेक व्यक्तींचा हात देखील लागलेला असतो. आता कुणाला सुतक असतं किंवा कुणाला मासिक धर्म देखील असतो. अशा वेळेस आपण यावरती गोमूत्र शिंपडावं किंवा हळद मिश्रित पाणी शिंपडावं आणि त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करायची आहे. आता या दिवशी षटतिला एकादशी देखील आहे आणि एकादशी म्हटलं की भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण या दिवशी अगदी पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करत असतो. पण या दिवशी संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपण अगदी पिवळ्या रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल तर तो देखील परिधान करायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीचा सण म्हणजे सुवासिनींचा सण आणि महिला म्हटलं की अगदी एकमेकांच्या साड्या देखील परिधान करत असतात किंवा अगदी ज्वेलरी देखील आपण एकमेकांच्या वापरण्यासाठी घेत असतो की आपल्या साडीवरती मॅचिंग होतंय या दृष्टीने. पण या दिवशी आपण असं चुकूनही करायचं नाही. या दिवशी कुणाचीही साडी आपण परिधान करू नये किंवा कुणाची ज्वेलरी देखील आपण घ्यायची नाही, कारण की ते सौभाग्याचं लेणं असतं. आता आपल्याला जर एखाद्या महिलेला द्यायचंच असेल तर तुम्ही अगदी दुकानातून नवीन वस्तू घेऊन तुम्ही हमखास देऊ शकता. पण आपण ज्या काही वापरलेल्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही आपण कोणत्याही महिलेला देऊ नये. आता उलट या दिवशी दान करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. मग या दिवशी आपण याचा सहा प्रकारे वापर करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता अगदी या दिवशी आपल्याला एकादशीचे व्रत ठेवणे शक्य असेल तर आवर्जून व्रत ठेवू शकता. कारण की जेव्हा आपण एकादशी आणि मकर संक्रांत एकाच दिवशी येते त्या दिवशी जेव्हा आपण व्रत करत असतो तर आपल्याला हजार एकादशी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण जर करणे शक्य नसेल तर अगदी तुम्ही या दिवशी तिळाचा सहा प्रकारे वापर केला तरी पण चालेल. आता भलेही तुम्हाला उपवास असेल पण अगदी आपण या दिवशी जे काही नैवेद्यासाठी बनवत असतो तर ते चुकूनही ग्रहण करायचं नाही. मग तुम्ही अगदी तिळगुळ ग्रहण करू शकता किंवा अगदी तीळ असतील तर ते ग्रहण करू शकता, पण इतर जे काही पदार्थ असतील तर ते आपण ग्रहण करायचं नाही. आता देवाला कोणता नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे तर तुम्ही तिळगुळ नैवेद्य अर्पण करू शकता किंवा इतर जो काही आपण सात्विक अन्नपदार्थ बनवणार आहात तर तो नैवेद्य अर्पण करू शकता. फक्त जे काही बनवणार आहोत तर त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. आता या एकादशीच्या दिवशी प्रत्येक जण तिळाचा सहा प्रकारे वापर करू शकतो. या दिवशी प्रथम अंघोळीच्या पाण्यात तीळ मिसळावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत स्नान करावे.
तसेच असे केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते आणि मोक्षाचे दरवाजे खुले होतात. तसेच या दिवशी तिळाच्या तेलाने मालिश करावी. असे केल्याने आरोग्य प्राप्त होते आणि थंडीचे विकार दूर होतात. आयुर्वेदातही तिळाच्या तेलाने मालिश करण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे त्वचेचे आजार आणि थकवा यासह अनेक प्रकारच्या समस्यांपासून आराम मिळतो. तसेच या एकादशीच्या दिवशी तसेच संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने पाच मूठ तीळ घेऊन हवन करावे. हवन करण्यापूर्वी गाईच्या तुपात तीळ मिसळावे आणि नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करून हवन करावे. तसेच कनकधारा स्तोत्र किंवा श्री सुक्ताचा जप करताना हवन करू शकता. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि दारिद्र्य नष्ट होते. एकादशीला प्रत्येकाने तिळाची पाणी प्यावे. तुम्ही पिण्याच्या पाण्यात तीळ मिसळा आणि ते दिवसभरामधून एकदा तरी ग्रहण करा. तसेच असे केल्याने अनेक आजार बरे होतात. तसेच दक्षिणेकडे तोंड करून पितरांना तिळही अर्पण करू शकता. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी राहते. एकादशीला तीळ दान करण्याचे विशेष महत्त्व पुराण शास्त्रामध्ये सांगितले आहे. जो कोणी एकादशीला संक्रांती तीळ दान करतो त्याला नरक पाहावा लागत नाही असा उल्लेख महाभारतात आहे. म्हणून या दिवशी ऋषीमुनी आणि गरिबांना तिळाचे दान करतात. असे मानले जाते की एकादशीला मकर संक्रांतीला जितके जास्त तिळाचे दान केले जाते तितकी जास्त पापे नष्ट होतात आणि तितक्याच वर्षांसाठी स्वर्गात स्थान मिळते. तसेच या दिवशी तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करावे. या दिवशी तीळ असलेले अन्न तयार करा आणि संध्याकाळी ते भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. तसेच गरीब आणि गरजूंना अन्नदान करा. यासोबतच उपवास करणाऱ्यांनीही तीळ खावेत. असे केल्याने वैकुंठधामाची प्राप्ती होते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पूजा कोणत्या काळामध्ये करू शकतो. आता सुगड पूजन तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, फक्त आपल्याला राहू काळ टाळायचा आहे. आणि जर तुम्हाला शुभ मुहूर्तावरतीच पूजा करायची आहे तर दुपारी तीन वाजून सहा मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांपर्यंत म्हणजे सुमारे दोन तास बत्तीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ असणार आहे. तसेच महापुण्यकाळ की ज्या काळामध्ये केलेली पूजा ही सफलच ठरते, तर तो महापुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटे ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत सर्वोत्तम वेळ असणार आहे. ही वेळ स्नान दान पूजेसाठी अत्यंत उत्तम आहे. मग तुम्ही या काळामध्ये देखील पूजा करू शकता. आता राहू काळ कोणता आहे? राहू काळामध्ये आपल्याला पूजा चुकूनही करायची नाही किंवा अगदी सुगड पूजा देखील मांडायची नाही. तर या दिवशी राहू काळ हा बारा वाजून तीस मिनिटे ते एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे.
मग या काळामध्ये आपण चुकूनही पूजा करू नये. म्हणजे साडेबारा ते जवळजवळ अगदी दोनच्या दरम्यान आपण पूजा चुकूनही करायची नाही किंवा या काळामध्ये सुगड देखील मांडायचे नाही. तुम्ही इतर कोणत्याही वेळेमध्ये पूजा नक्कीच करू शकता, फक्त राहू काळ आपल्याला टाळायचा आहे. तसेच या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करावा. तसेच मसूर डाळ या दिवशी चुकूनही बनवायची नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.